नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आज बोपोडी IT park समोर विजय ढोणे आणि अंकिता ढोणे यांच्या वतीने आयुर्वेदिक रोपांचं, झाडांचं वाटप या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या निमित्ताने आपण विजय ढोणे आणि या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले नगरसेवक प्रकाश ढोरे, त्याचप्रमाणे वरिष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब पाटोळे हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. जाऊयात या रोप वाटप कार्यक्रमामध्ये.
सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. मी विजय ढोणे, वनवर्धिनी फाउंडेशनचा अध्यक्ष. आज आम्ही जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आपण निसर्गाचं काहीतरी देणं लागतो या समाज भावनेतून बोपोडीमधील भाऊ पाटील रोड IT park या ठिकाणी आयुर्वेदिक आरोग्यवर्धक वनौषधी वाटपाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही 1000 वृक्ष वाटपाचा मानस घेतलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने इन्शुलन, अश्वगंध, जास्वंद, ओवा, हिस्बिकस, जेड, मोगरा, गुलाब अशा विविध प्रकारच्या 12 जातीची 1000 झाडं वाटपाचा आम्ही या ठिकाणी उपक्रम हाती घेतलेला आहे. आजच्या आमच्या कार्यक्रमासाठी सकाळी 7 वाजल्यापासूनच नागरिकांची मोठी रांग लागलेली आहे. आपण पाहू शकता, ना नफा ना तोटा, अतिशय मोफत, अगदी मोफत आम्ही या ठिकाणी झाडं द्यायचा प्रयत्न करतोय. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून आम्ही हा उपक्रम आज हाती घेतलेला आहे. आजच्या आमच्या कार्यक्रमाला माझ्या सुविद्य पत्नी अंकिता ढोणे यांच्या शुभ हस्ते, त्याचप्रमाणे प्रकाश भाऊ ढोरे, विद्यमान नगरसेवक ताराचंदजी ढोबळे, भरत गायकवाड, सुब्रमण्यम काका स्वामी, त्याचप्रमाणे शिवाजी आंग्रे व आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे.
मगाशी जाऊन म्हणलं.
Hello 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 hello.
मान्य उपस्थिती कार्यक्षम नगरसेवक माननीय प्रकाश भाऊ ढोरे लागतो या भावनेतून आज आम्ही या ठिकाणी आरोग्यवर्धक आयुर्वेदिक तुळस, इन्शुलन, अश्वगंधा, ओवा, गुलाब, मोगरा, हिबिस्कस, त्याचप्रमाणे जेड बाळासाहेब पाटोळे, सुब्रमण्यम स्वामी सर, ताराचंदजी ढोबळे, त्याचप्रमाणे भरत काका गायकवाड सर्व
ठिकाणी कार्यक्षम नगरसेवक प्रकाश भाऊ ढोरे यांना विनंती करतो.
आहे आपल्या देशामध्ये झाडं लावण्याची गरज आहे आणि अनेक ठिकाणी भाग उजाड झालेला आहे. तर आपण झाडं लावली तर पर्यावरणचा दिवस हा एक चांगल्या दृष्टीने साजरा केला जाईल.
आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वनवर्धिनी फाउंडेशनचे आमचे मित्र संस्थापक अध्यक्ष विजयजी ढोणे आणि आपल्या भागातील भावी नगरसेविका ताई यांच्या माध्यमातून आज हा जो वृक्षांचं जे वाटप करण्याचा कार्यक्रम आहे ते आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाला सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आज जागतिक तापमान आपण बघतोय खूप भयंकर परिस्थिती वाढत आहेत. पावसाचं कसलाही समतोल नाही आहे. आणि कालच एक न्यूज आहे की भारताचं जे सरासरी तापमान आहे हे 25 सेल्सिअसवर गेलेलं आहे. तर या सर्व गोष्टी आपण बघत असताना, जागतिक तापमान होत असताना, असमतोलपणा वाढत असताना असे कार्यक्रम हे वनवर्धिनी फाउंडेशनच्या माध्यमातून सातत्याने घेण्यात येत आहेत. तर अशा कार्यक्रमांना विजयरावांना आमच्या वतीने आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो.
आरोग्यवर्धक देशी लागवडीची आयुर्वेदिक वृक्षवाटप कार्यक्रम पाटोळे साहेब या ठिकाणी जाधव यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे.
अंकिताताई, त्याचप्रमाणे त्यांच्याप्रमाणे उपस्थित राहिलेल्या शकुंतलताई बारा करण्यात येत आहे. कृपया आपण व्यासपीठासमोर. मागील वर्षी आम्ही पर्यावरण दिनाचा औचित्य साधून नागरिकांसाठी मोफत झाड मॉर्निंग ग्रुपचे आदरणीय गौतमजी गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहे. योगेशजी गायकवाड यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात आहे. हे पण नागरिक आलेल्या सर्व बोपोडी भागातील नागरिकां यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. या ठिकाणी आयुर्वेदिक लागवडीचे आपण झाड देत आहोत, त्याचा देखील टेम्पो ठिकाणी खूप गर्दी होत आहे. अध्यक्षा अंकिताताई विजय ढोणे यांच्या सौजन्याने या प्रभागातील नागरिकांसाठी आपण करण्यात आलेलं आहे. संकल्प नितीन, सगळ्यांना पुढे गेला प्लीज प्लीज. सगळ्यांना विनंती, आपण समोरून झाडं घ्यावी, येऊन घ्या ताई. आपण जे हवी ती झाडं आपल्याला भेटतील, पुढे येऊन घ्यावे आपण. चला पुढे या. नागरिकांना विनंती, बोपोडीतील नागरिकांसाठी मोफत वृक्षवाटप पाहिजे हा आमच्या संस्थेचा प्रामुख्याने उद्देश आहे. त्याचप्रमाणे ओव्याचं झाड देखील दिलेलं आहे. लहान.